नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात संपर्क बालग्राम भाजे येथील गणवेश वाटपाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट. संपर्क बालग्राम भाजे येथील मुलींना बावर इक्विपमेंट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने गणवेश व बॅगचे वाटप करण्यात आले. नवीन शालेय वर्षाच्या सुरुवातीला मुलींची गरज ओळखून बावर इक्विपमेंट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने भाजे बालग्राम येथील एकशे तीस मुलींना शालेय गणवेश व बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी बावर इक्विपमेंट कंपनीचे जनरल मॅनेजर मिलिंद भुवड, मनुष्यबळ अधिकारी सुहासिनी दास, डेप्युटी मॅनेजर विपुल घाडी, मॅनेजर अर्पणलाल सिंदा, वरिष्ठ हिशोबनीस अक्षय आहिरे आदीजण कंपनीचे संचालक अनिमेश नंदी यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमात संपर्क संस्थेच्या वतीने सर्व अधिकाऱ्यांचा संपर्क शॉल देऊन सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित पत्रकारांचाही सन्मान करण्यात आला. संपर्क संस्थेच्या वरिष्ठ सल्लागार नवनीता चॅटर्जी यांनी संस्थेची माहिती यावेळी विशद केली. संपर्क संस्थेचे प्रशासन अधिकारी योगेंद्र कुलकर्णी, भाजे बालग्रामचे अधीक्षक सुभाष बोंगार्डे, समाधान माहोर तसेच जनसंपर्क अधिकारी प्रदीप वाडेकर यावेळी उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते शालेय गणवेश व शालेय बॅगचे वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी बावर इक्विपमेंट कंपनीचे जनरल मॅनेजर मिलिंद भुवड यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आभार प्रदीप वाडेकर यांनी मानले.
हे बघायला मिळालं आणि खरोखर शिक्षण फार महत्त्वाचं आहे आणि आपल्या सगळ्यांना पुढे वाढीकरता, आपल्या स्वतःच्या वाढीकरता आणि एकंदरीत सगळ्याच समाजाकरता आपल्याला शिक्षण घेणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि ही तुमची संस्था उपक्रम ही चांगली राबवत आहे की सगळ्या मुलांना हे शिक्षणाचा आणि स्पेशली मुलींना शिक्षणाचा चांगला तुम्ही त्यांना काय म्हणतो सोय निर्माण करून दिलेली आहे, which is really appreciable. We are very thankful. आणि आम्हाला एक चांगलं वाटतंय की आम्ही ह्याच्यामध्ये काही हातभार लावू शकतोय या गोष्टीमध्ये, आमच्यातर्फे काही हातभार लागला गेला कंपनीतर्फे, हे फार चांगली गोष्ट आम्हाला दिसून आली. बाकी अबाउट आमच्या कंपनीबद्दल बोलायचं म्हणलं तर आम्ही काही मशीन्स अशा बनवतो की ज्या आपण मेट्रोचं काम चालतं, पुण्यामध्ये मेट्रोचं काम चालू आहे, मुंबईमध्ये मेट्रोचं काम चालू आहे, त्याच्याकरता लागणाऱ्या मशिनरी आहेत त्या आम्ही मशिनरी बनवतो. त्याच अनुषंगाने आम्ही तुमच्या I T आयच्या इन्स्टिट्यूटला सुद्धा भेट दिली होती आणि त्यातही काही विद्यार्थ्यांना आम्ही त्यांना संधी द्यायचा आम्ही प्रयत्न करू आमच्या कंपनीमध्ये सुद्धा, की जेणेकरून त्यांनाही पुढे उन्नती करता चांगला एक अनुभव मिळेल सुरुवातीला. फार आनंद वाटला तुमची एकंदरीत सोय बघून. मुख्य म्हणजे स्वच्छता फार तुम्ही छान ठेवली आहे आणि हे सगळे वर्ग आणि तुमच्या राहण्याची सोय फार फार चांगली आहे. परिसर चांगला स्वच्छ ठेवला आहे. म्हणजे खरोखर म्हणजे ही मुलींची शाळा असल्यामुळे एवढं साफ दिसतंय. आता मी बाकी शाळा बघितल्या पण एवढी स्वच्छता मी कधी बघितली नाही. पण एक बघून फार आनंद वाटला. सुट्टीच्या वेळेस पण मुलं आहेत आणि सगळे शुद्ध लेखन सुद्धा करतात, अभ्यास करायचा इच्छा दाखवली आहे, हे खूप चांगलं आहे. आणि जेवढं आमच्यातर्फे मदत होईल, जेवढे आमच्यातर्फे आम्ही सहकार्य करू शकतो तेवढं आम्ही जरूर प्रयत्न करू.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.